अमोल बाळासाहेब माने बामणोली आणि अजिंक्य पाटील खंडेराजुरी ही कुस्ती 45,000. चला लवकर कुस्ती लागेल. पैलवान येणार काय करू? ओके. प्रदीप ठाकूर बाळू तिसरा पुकार. सुदेश ठाकूर आकाराम कोळेकर दुसरा पुकार. सुदेश ठाकूर आकाराम कोळेकर लवकर या, कुस्ती लगेच लागेल. बाळासाहेब माने यांनी अतिशय गरिबीतून हमाली करून पोरग सांभाळलं आणि 61 किलो वजन गटातला हा अमोल माने या सांगली जिल्ह्यातला मॅटवरचा किंग आहे, किंग.
कुठं दादा फिरत राहा. लक्षात ठेवा.
चालू वर्षी NIS कुस्ती पटियाला पंजाब ठिकाणी या कुस्तीतला आधुनिक जो ज्ञान घेण्यासाठी जो कोर्स केला जातो त्या कोर्साचं नाव आहे NIS. आणि तो NIS course Patiala Punjab मध्ये जाऊन अमोल मानेनं केलेला आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सांगली जिल्हा निवड चाचणी हो पाठ हो, थांबायचं नाही पैलवान. गर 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 हो. फिटनेस जिमचे आकाकडून पैलवान विशाल शेळके यांची थोडीशी शंका राहिली म्हणून चांगला प्लेअर म्हणून त्या पैलवानला, विशाल शेळके पैलवानला 5,000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. शुभम कोळेकरला मान्य बिर्ला ग्रुप तासगावचे संस्थापक मान्य प्रमोद दादा थोरात यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. शुभम जरा बक्षीस घेऊन जावा. शुभम कुठं आहे? शुभम, ओके. या बामणोळीचा मूर्ती लहान आणि कीर्ती महान असा सांगलीचा 61 किलोतला किंग म्हणून गेली 5 वर्ष सलग हॅट्रिक करतोय हा अमोल बाळासाहेब माने. आणि आज पैलवान दिग्विजय नाना चिंचकर आणि पैलवान बाळू
वस्ताद
आखाड्यावर आलेले आहेत. आणि बाळू अपराध आणि ऑर्बिट ॲग्रो दत्तनगर यांच्या वतीनं 77,777 रुपयाची कुस्ती लागते. अरुण बापू पाटील, नरसिंह स्टोन क्रश आणि ऑर्बिट ॲग्रो दत्तनगर यांच्या वतीनं 77,777 रुपयाची कुस्ती लागते. आणि तिकडं अमोल मानेवर कब्जा घेतलेला आहे. अजिंक्य पाटीलला कोपूर घुटना लावलेला. अमोल माने तिकडं बचावण्याचा प्रयत्न. माने नागठाणेकर शून्य पंच म्हणून या कुस्तीसाठी
थोडं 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 त्या साईडला.
या महाराष्ट्रातल्या देखण्या पैलवानापैकी एक म्हणजे बाळू अपराध.
ए, दिसतंय काय?
पवार तालीम सांगली, बिजली मल्ला कैलासवासी सुटणार नाही. अमोल निकालीच होणार. आणि सुदेश ठाकूर, प्रदीप ठाकूर आणि प्रताप ठाकूर तीन सख्खे भाऊ पैलवान आहेत आणि तिघांच्याही कुस्त्या या मैदानमध्ये आपण बघायला मिळाल्या. मगाशी प्रताप ठाकूरची झाली, आता प्रदीप ठाकूरची कुस्ती आपण पाहतोय. जरा अमोलच्या कुस्तीसाठी टाळी पाहिजे. ज्याच्याड करंट आहे, ज्याच्याड चेक वाटणार आहे.
पंच. पंच फिरत राहा, कॅमेरा आहे लाईव्ह, फिरत राहा.
बघूया आता कोणाच्या बँक खात्यात काय शिल्लक आहे.
हा, ते येत नाही म्हणून मला सांगा.
अमोलच्या खात्यात शिल्लक आहे.
ते व्हिडिओ कुस्तीच्या नादात लक्षात राहत नाही.
शिल्लक आहे.
हा हा हा
ह्याच्यासाठी तालमीत सराव लागतो. ज्याचा सराव आहे तोच टिकतो. दोन दोन राहिले. सुदेश ठाकूर, आकाराम कोळेकर, आखाड्यावर चला, लगेच कुस्ती लागेल. सुदेश ठाकूर, आकाराम कोळेकर. काय कुस्ती चालू आहे हो. वजनातला फरक बघा अमोल मानेचा प्रतिस्पर्धा बरोबर आणि उंचीतला फरक बघा. अतिशय गरिबीतून बाळासाहेब माने यांनी तयार केलेलं पोरगा.
पंच फिरत राहा.
आज पैलवान दिग्विजय नाना चिंचकर यांच्या आशीर्वादाने हे पोरगा आणि
ए, दिसतंय काय? सांगत ना, सांगत जा की मग.
प्रयत्न अमोलचा.
घबरायचं नाही, सांगायचं बाजूला म्हणून त्यांना कसं.
टाळी देता का परत एकदा? बामनोळीचा अस्सल हिरा आहे, कुस्तीच्या खाणीतील अस्सल हिरा. आज आणि बाळू अपराधना तिकडं कब्जा घेतलेला आहे. कुलदीप ठाकूर बचावण्याचा प्रयत्न. काय कुस्त्या! गर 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 गर. या कुस्तीकडे बघावं, ह्या कुस्तीकडे बघावं. निवेदकाला सुद्धा जम्पिंग होतं एवढ्या काटा कुस्त्या आज. माननीय पैलवान दिग्विजय नाना चिंचकर, युवा उद्योजक आणि भविष्यामध्ये स्वतःचे गुरु कैलासवासी पैलवान दरेकांत रुपनर यांच्या नावानं कुस्ती प्रशिक्षण केंद्र उभा करण्याचं स्वप्न मनाशी धरलेलं आहे मान्य पैलवान दिग्विजय नाना चिंचकर यांनी. आणि म्हणून मान्य पैलवान दिग्विजय नाना चिंचकर यांच्यासाठी जोरात टाळी पाहिजे. कुस्तीच्या खाणीतील अस्सल हिरे लढा लागलेले आहेत. तोडीस तोड आणि जोडी जोड. सुदेश ठाकूर आणि आकाराम कोळेकर. आणि मच्छी गोटा मारण्याचा प्रयत्न इकडे चालू आहे अमोल मानेचा. आणि काय घडतंय रे, बाप रे बाप, बच गया. आणि परत सवारी भरली आणि कोपर घुटना लावला. कुस्ती हा महाराष्ट्राच्या लाल Matitla एक रुजलेला 1000 रुपये आणि परमेश्वर कोळेकर यांच्याकडून 500 रुपये. मान्य संदीप दादा तुपे यांच्याकडून अमोल मानेला 1000 रुपये.